या देशामध्ये तेरा तारखेला ज्या तरुणांनी लोकसभेच्या पार्लमेंटमध्ये जाऊन या देशाची व्यवस्था कशी ढिसाळ आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला आणि तिथं जाऊन तरुणांचे काय प्रश्न आहेत, बेकारी, बेरोजगारी, भ्रष्टाचार ह्या सर्व गोष्टी मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ते योग्य अयोग्य हे डिपार्टमेंट ठरवेल, परंतु पार्लमेंटमध्ये या सर्व गोष्टीची चर्चा झाली पाहिजे ही मागणी लोकसभेचे सर्व लोकप्रतिनिधी करत असताना या नवीन पार्लमेंटमध्ये एक अत्यंत वाईट आणि दुःखी पायंडा या सरकारने घातलं. जवळपास एकशे पंचेचाळीस खासदारांना निलंबित केलं. लोकशाही मार्गाने प्रश्न मांडणारे, लोकशाही मार्गाने जनतेतून निवडून आल्या आणणाऱ्या या खासदारांना पार्लमेंटच्या लॉबीमध्ये जाण्यापासून बंदी, त्याचबरोबर त्या प्रिमाइसमध्ये जाण्याबंदी हे इतिहासात कधी झालं नाही. या नवीन पार्लमेंटमध्ये अशा ह्या चुकीच्या परंपरा निर्माण होत आहेत, त्याचा निषेध करण्यासाठी उद्या अकरा वाजता आपण पुणे पूनम गेटवर सर्वजण एकत्र येऊन आपल्या भावना तिथं व्यक्त करूया.